सद्गुरू वामनराव पै यांच्या जन्मशताब्दीनिमित्त जीवन विद्या मिशनच्या वतीनं सात जानेवारी रोजी सायंकाळी चार वाजता कराड येथील छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम येथे श्री प्रल्हाद पै यांच्या प्रमुख उपस्थितीत विश्वशांतीसाठी विश्व प्रार्थना जपयज्ञाचं आयोजन करण्यात आल्याची माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली.
नमस्कार. अलौकिक युगपुरुष विश्वसंत सद्गुरू श्री वामनराव पै यांचा जन्मशताब्दी वर्ष आज संपूर्ण जगभरात साजरा होत आहे आणि त्या अनुषंगाने आपल्या पश्चिम महाराष्ट्रात सर्वजण एकत्र येऊन एक सद्गुरू श्री वामनराव पै यांनी निर्माण केलेली विश्व प्रार्थना जी विश्व कल्याणकारी विश्वशांतीसाठी आहे, तिचा एक महाजपयज्ञ आपल्या कडा कराडच्या शिवाजी स्टेडियमवर आयोजित करण्यात आलेला आहे. सात जानेवारी सा सायंकाळी म्हणजे दुपारी साडेचार वाजता साडेचार ते आठ या वेळेमध्ये हा विश्वशांतीसाठी विश्वकल्याणकारी विश्व महाजपयज्ञ विश्व प्रार्थना महाजपयज्ञाचं आयोजन केलेलं आहे. आपण सर्वांनी लाखोच्या संख्येने त्यात उपस्थित राहा आणि आपल्या जीवनाचं सोनं करा. त्या अनुषंगाने विशेष उपस्थिती आदरणीय प्रल्हाद वामनराव पै यांची आहे आणि प्रल्हाद दादांचं आनंदाचं देणं या विषयावर सुंदर असं व्याख्यान होणार आहे. याचाही लाभ सर्व जनता जनार्दनाने घ्यावा अशी आपणा सर्वांना जीवनविद्या परिवाराच्या वतीनं, जीवनविद्या मिशनच्या सर्व पश्चिम महाराष्ट्रातील सर्व शाखांच्या वतीनं आम्ही विनम्र अशी प्रार्थना करतो आणि विनम विनम्र असं निमंत्रण देतो. धन्यवाद.
K M S news, स्पंदन मनांचे, नाते आपुलकीचे.